विळवंडी येथील महिलांचे दिंडोरी पोलिसांना दारूबंदी संदर्भात निवेदन. दिंडोरी तालुक्यातील विळवंडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून अवैधरित्या देशी दारू तसेच विदेशी दारूची अवैध विक्री केली जाते. तसेच जुगार, मटका आणि गांजा देखील विक्री केला जात असल्याची धक्कादायक माहिती या महिलांनी निवेदन देताना दिली आहे. या दारूमुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त झालेत, तसेच अनेक युवकांचा मृत्यू देखील झालाय. दारूच्या नशेमध्ये युवक गाडीसह विहिरीत पडलेत. असं अनेक वेळा विविध ठिकाणी अपघात देखील झालेत. नशेच्या आहारी गेलेल्या काही युवकांनी दारूला पैसे मिळाले नाही म्हणून शाळेतील विद्यार्थ्यांच्या पोषण आहारावरच डल्ला मारल्याचा प्रकार नुकताच झालाय. या चोरीमध्ये 30 ते 40 लिटर खाद्यतेल आणि इतर सामग्री चोरी गेल्याची माहिती समोर येत आहे. या संदर्भात जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांनी देखील दिंडोरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. अशा अनेक प्रकारच्या घटना फक्त दारूमुळेच घडल्या असल्याचं या महिला सांगतायत. मात्र या गावात आता खरोखरच दारूबंदी होणार का? या महिलांना खरंच न्याय मिळणार का? असे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांना या महिलांच्या वतीनं निवेदन देण्यात आले. या प्रसंगी पोलीस ठाण्याच्या आवारात शेकडो महिला उपस्थित होत्या. यावरून हे प्रकरण गंभीर असल्याचं दिसून येत आहे.
आम्ही विळवंडी या गावामधून सर्व महिला जमलेलो आहे, तिथं दिंडोरीमध्ये जमलेलो आहेत. आम्हाला आमचा विषय हा आहे की आमच्या गावामध्ये दारूबंदी झालीच पाहिजे. म्हणजे भरपूर महिलांवरती भरपूर अत्याचार होतात, त्याच्यामुळे मग चोरी मारी आता सुद्धा शाळेवरती 13 डबे चोरीला गेलेले आहेत. त्याच्यामुळे मग सर तेलाचे 13 डबे चोरीला गेलेले, किचन फोड.
कसले 13 डबे? या संदर्भात पोलीस प्रशासनामध्ये तुम्ही तक्रार दाखल केली का?
हो, केली ना. तिथे म्हणजे त्यांना निवेदन देऊन पण मग कारवाई काय केलेली नाही अजून. मग त्याच्यामुळे मग तिथे निवेदन पण दिलं की दारू पण बंद झाली पाहिजे.
पोलीस स्टेशन निवेदन दिलं?
हो, दिलं दिलं.
या अगोदर या संदर्भात काही कल्पना दिली होती का प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला तुम्ही?
म्हणजे भरपूर वेळेस गाव पातळीवरती 6 महिन्यापूर्वी गाव पातळीवरती बंद केली, पण मग त्याच्यावरती काहीच म्हणजे हेच नाही आलं.
मग आपण आज आंदोलन केलं, या संदर्भात कोणत्या कोणत्या विभागाला कळवलं आहे?
इथं पोलीस स्टेशनला गेलो, तिथे म्हणजे तिथेच निवेदन दिलं त्यांनी. मग सांगितलं संध्याकाळी तुमच्या गावामध्ये येऊ आणि उद्या मग मीटिंग लावलेली आहे त्यांनी.
पोलिसांनी?
हो, उद्या मीटिंग लावलेली, मग मीटिंगलाच पूर्ण महिला तिथे जमतील आणि मग ते काही मार्गदर्शन करतील ते उद्या कळेल. टोटल 15-16 म्हणजे असे 15-16 व्यक्ती आहेत, घरं आहेत का तिथे ही दारू विकली जाते. त्यांची नावं तिथं कळवण्यात आलेले आहेत. तर मग त्याच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी आमची महिलांची सर्वांची कळकळीची विनंती आहे.
येथे कशासाठी आला आहात?
आम्ही दारू बंद करायसाठी आलो. दारू बंद झालीच पाहिजे आमच्या गावामध्ये.
काय गावाचं नाव?
विळवंडी.
दारू अवैधरित्या विकली जाते का तुम्ही?
हो.
काय काय अवैध व्यवसाय चालतात त्या संदर्भात तुम्ही तक्रार केली आज?
चालत गांजा, दारू, तरुण तरुण पोरं मरू राहिले, पोरी रांडक्या होऊ राहिल्या.
विहिरीत कोणी पडत आहे, कोणी काय होत आहे, एवढा अत्याचार चाललाय आमच्या गावामध्ये. बंद झालंच पाहिजे. हा, महिलावरचे अत्याचार चाललाय, हानमार करीत आहेत. मग आमचं म्हणणं बंदच झाली पाहिजे दारू. हा, तर गावचे.
जगन शंकर मवळी, राहणार विळवंडी. आमच्या येथे जिल्हा परिषद शाळांच्या मुलांच्या पिशव्या 156 पिशव्या चोरलेल्या आहेत. अद्यापही पोलिसांकडे तक्रार दिलेली आहे आम्ही.
या ना तुम्ही काय.
त्यांनी काही कारवाई कुठलीच आतापर्यंत केलेली नाही.
केलेली नाही.
तर याच्यावर पोलीस निरीक्षण यांनी काळजीपूर्वक हे चोर कोण आहेत यांची चौकशी करावी, एवढी आपली नम्र विनंती आहे.
आज या ठिकाणी तुम्ही कशासाठी आला आहात?
आम्ही दोन्ही गोष्टी पण, दारू बंद झाली पाहिजे आणि जे महिलांवर अत्याचार चालू आहेत ते पण बंद झाले पाहिजे.
ते बंद झालं.
अत्याचार म्हणजे नेमकं?
अत्याचार म्हणजे दारू पिऊन येता पुरुष मंडळी, बायांना त्रास करता, घरातील वस्तू विकल्या जातात, धान्य ओपून दारू पितात, असे बरेच काही रौंदळे आहेत.
मग.
ते गुन्हे सगळे बंद झाले पाहिजेत आणि महिलांना जेणेकरून चांगलं प्रशासन द्यावं ही माझी नम्र विनंती आहे.
माझं नाव प्रभाकर भेंडकोळी, मी राहणारा मुक्काम पोस्ट विळवंडी. माझ्या गावामध्ये आज सर्व जी दारू विक्री फार होते. दुसरी गोष्ट, महिलावरती जे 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 स्वतःचा नवरा पिऊन आणि त्यांना मारहाण करून शेवटी जेव्हा महिलांना शेवटी जर पैसे नाही दिले तर महिलाला शेवटी पैसे हिसकून आणि अनेक जे काही ज्येष्ठ नागरिक, काही योग्य व्यवस्थित माणसं असतील, म्हणजे माळकरी सर्व, त्यांच्यावर शेगाळी करणं. आम्ही जर चांगलं जर सांगितलं त्यांना पिऊ नका, काय करता, आम्हाला पण तुम्ही काय करणार म्हणा, तुम्ही काय असे थोडे घाण शब्द देतात, बोलतात. त्याच्यासाठी ही दारू बंदी व्हावा याच्यासाठी आम्ही आज पोलीस कंप्लेंट केली सर्व महिला सगळं की ही दारू कायमची बंद झाली पाहिजे. आज एवढी आमची महिलाच्या वतीने आणि आमच्या गावाच्या वतीने जे पोलीस यांच्याकडे आमची अपील आहे, ही बंदी झाली पाहिजे. याच्यासाठी आज आम्ही सर्व महिला आणि सर्व बंधुमाता येऊन इथं आलेलो आहे.